महाकारुणिक तथागत महात्मा गौतम बुद्ध, अन्यायाचं मूळ कापण्यासाठी ज्यांनी नंगी तलवार उपसली राजे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज, स्त्री शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्री, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाई, महामानव बोधिसत्व परमपूज्य भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाराव्या शतकामध्ये ज्यांनी घोड्यावर बसून न्याय प्रविष्ट अशी व्यवस्था निर्माण केली जगत ज्योती महात्मा बसवेश्वर, जगाला ज्यांनी इमान शिकवलं हजरत मोहम्मद पैगंबर. साहित्य बऱ्याच जणांनी लिहिलं, परंतु साहित्यरत्न ही उपाधी ज्यांना लाभली साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. निष्कपट त्यागवृत्ती गतिमान वैभव भौतिक भारतभूमीच्या रक्षणार्थ ज्यांनी आपल्या रक्ताचा गुलाल करून या धर्तीवर उधळला ते सर्व शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, अशफाकुल्ला खान या सर्वांना मानाचं वंदन करून मी माझ्या बोलण्याला सुरुवात करतो. आदरणीय बंतेजी यांना या ठिकाणी अभिवादन करतो. गेली पाच दिवसापासून ज्यांनी निमंत्रण दिलं होतं, परंतु सकाळी अचानकच विसरलो. आदरणीय आमचे बिभीषणजी ढगे सरांनी पाच दिवसापूर्वीच माझी नोंद घेतली होती. माझे रोज कार्यक्रम असतात, बंतूजींना सुद्धा ठाऊक आहे. वेळच नसल्यामुळं तरी पण आज बिभीषणजी ढगे साहेब आणि खास करून समाजवादाचं काम, आंबेडकरवादाचं काम जिथं असेल त्या ठिकाणी हा तुम्हा सर्वांचा दास सुफी सय्यद प्रथम उपस्थित असतो. परंतु मला एकच सांगायचंय, आता कसं झालं, इलेक्शन जवळ आले, सुटकेशमध्ये ठेवलेल्या चळवळी सगळ्या बाहेर यायला लागल्या. कुठं कुठं आहेत आपले कार्यकर्ते, हुडकाय सुरू झाले. पाच वर्ष ज्यांनी समाजाकड बघितलं सुद्धा नाही असे सुद्धा त्या ठिकाणी उभे राहणार, कुठल्या ना कुठल्या नेत्याच्या दावणीला जाऊन बसणार आणि त्या नेत्यांना सांगणार की आम्हीच आमच्या समाजाचे पाईक आहोत, आमच्या पाठीशी लय मोठा समाज आहे. माझ्यासारखा एखादा मौलाना बाहेर निघाला, सब मुसलमान मेरे पीछे थे, मी एक भी इधर उधर नहीं जाता, देखो सगळं कव्हर करतो. पुन्हा त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या चळवळीचा एखादा कार्यकर्ता म्हणणार, इकडलं साहेब माझ्यातर्फेच पॅक आहे, तिकडलं बी माझ्यातर्फेच पॅक आहे, पाठीमागचं बी माझ्यातर्फेच पॅक आहे, पुढचं बी माझ्यातर्फेच पॅक आहे, रात्री बारा वाजता हे नग बनवलेला पॅक आहे. काय चळवळी करता. वामनदादा कर्डकांनी सांगितलं होतं, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीचे तयाच्या न्यारेच टोक असते. अरे वाणीत भीम आहे पण करणीत भीम असता, वर्तन तुझ्या पिलांचे न्यारेच चोख असते, वर्तन तुझ्या पिलांचे न्यारेच चोख असते. आज आमचं वर्तन असं झालंय की बाबासाहेबांची चळवळ आमच्या जवळ असताना, बाबासाहेबांचं निशाण आमच्या जवळ असताना, अहो काय मजाल होती आमची.
कुत्तर बाबळीच्या बनामध्ये गाव कुसाबाहेर आम्हाला टाकलं होतं, परंतु लोकांनी हे बघितलं नाही त्या कुत्तर बघा बाबळी कवाच कुठं गायब झाल्या. सात सात मजली इमारती तिथं उभा टाकल्या. ही सगळी बापाची मेहरबानी आहे. आम्ही गाडीत आलो, आम्ही महाडीत आलो, पण आम्ही काही जण लाचारीत का चाललो याचं कोडं मला पडलंय. आमची लाचारी का संपना? कुणाच्या तरी पायथ्याशी बसण्याची जी तळमळ आमची ती का संपना? साहेब, सगळं काही मी सांभाळतो. की तिथं म्हणण्यापेक्षा अरे माझ्या समाजामध्ये या आणि त्या आंबेडकरी समाजाला सांगा मी तुमचं सगळं काही सांभाळतो सांभाळतो असं सांगणारे फक्त आणि फक्त एकमेव प्रकाश तथा बाळासाहेब आहेत. आणखीन मजबूत झेंडा आहे, कुणाच्याही पायथ्याशी बसायची तयारी नाही. रक्त ते रक्त असतं. मला दाखवा बरं कुठल्याही पुस्तकात बाबासाहेबांनी एक चापट कधी कुणाला मारली का? गांधीनं छळलं, पटेलानं छळलं, सगळ्यांनी छळलं, सगळ्यांनी छळवाद मांडला त्यांच्या त्यांच्या परीनं, ते त्यांच्या हिशोबाचे, त्यांच्या लेवलचे, त्यांच्या वेळेसची गोष्ट. पण बाबासाहेबांनी कधीही कुणाला चापट मारली नाही. अख्खा देश ज्याला राष्ट्रपिता म्हणत होता, माझा बाप त्याला मिस्टर गांधी म्हणत होता. काही गोष्टी लक्षात घ्यायच्या हो. बाबासाहेब म्हणजे not a joke. Lord Cornwallis म्हणले होते, बाबासाहेब चला एकदा लंडनला, मैं तुम्हें जज the the judgement seat of England बनाता हूं. इंग्लंडमध्ये न्याय निवाडा करण्यासाठी न्यायाधीश बनवतो तुम्हाला. परंतु त्याच बाबासाहेबांनी ज्यावेळी वळून आपल्या या समाजाकडे पाहिलं, ज्याला वरून वरून पाणी वाढलं जातंय, ज्याला वर्गाच्या बाहेर बसून शिकावं लागतंय, लिकुळी पण करावं लागतंय, पाटलाईच्या, देशमुखाईच्या, कदमाईच्या दारामध्ये, त्यांच्या शेतामध्ये त्यांच्या जनावरांचं शेण माझ्या समाजाला काढावं लागतंय. ही गोष्टीची तळमळ बाबासाहेबांनी मनामध्ये घेतली आणि लॉर्ड कॉर्नवालिसला त्यावेळी सांगितलं की सुनिये कॉर्नवालिस जी, सुनिये बेंटिंग जी. बेंटिंगनं सुद्धा हेच म्हणलं होतं. शेवटचा जनरल गव्हर्नर होता आपल्या देशाचं देशाचं त्यावेळेस ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमामधून आलेलं. त्यांना सुद्धा बाबासाहेबांनी सांगितलं होतं की माझा समाज कुठंतरी आज माणुसकीपासून दूर आहे, त्याला मला माणसात आणायचं. आणि बाबासाहेबांनी हा तळमळत पडलेला, पिचत पडलेला समाज माणसात आणला, गाडीत आणला, माडीत आणला, संविधानाच्या माध्यमामधून प्रत्येक खुर्चीत नेऊन बसवला. ये शान है मेरे भीमराव. म्हणून.